Healing Power Tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही कोळीणबाई यांच्या हॉटेलला भेट दिली आणि तिथे आम्ही पॉम्पलेट फ्राय, कोळंबी फ्राय आणि चिकन कोळीवाडा आणि पॉम्पलेट थाळी सर्व खाल्लं. खूपच खरंच खूप छान आहे. आणि बघा किती गर्दी असते आणि बघा किती छान आहे. त्यांनी खूप सुंदर घरच्यासारखं हॉटेल केलेलं आहे आणि सर्व जेवण पण खूप छान आहे. तुम्ही नक्की कधी आलात नागावला तर बीचवर जाताना त्यांचं हॉटेल आहे आणि तिथे तुम्ही भेट द्या आणि त्यांच्या हातची चव चाखा. खरंच खूप सुंदर घरच्यासारखी चव आहे आणि खरंच आम्हाला खूप आवडली. हे बघ किती छान त्यांनी इतकं सुंदर केलेलं आहे ना, खूप छान केलेलं आहे. हे बघ, खूप छान आणि मस्त केलेलं आहे. हे बघा गर्दी बघा, खूप गर्दी असते. बारा ते चार असतात त्यांचं हॉटेल आणि जेवण खरंच खूप छान. व्हेज पण आहे, नॉन व्हेज पण आहे. तुम्हाला जे खायचं ते तुम्ही खाऊ शकता. हे बघा किती गर्दी. त्यांच्याबरोबर मी फोटो काढला, फोटो काढला.
थांब, यांना जाऊ दे.
ते व्हिडिओ बघूनच आम्ही आलो इथपर्यंत.
तुमचं
पुण्याहून आलो आम्ही खास खायसाठी. मग आता इथे फोटो बघितला आणि मग म्हटलं चला बघू, मला तुमच्यावर फोटो काढायचा.
आणि हे केलंय पण तुम्ही खूप छान.
छान केलंय खरंच.
हे आता प- उघडं होतं ते, एक वेळ पाऊस आला होता ना, म्हणून असं करून घेतलं आणि आता उन्हासाठी पण बरं झालं जरा.
हा,
हा व्हिडिओ मध्ये असतं ते.
हा असं ना. आई काय आज काय स्पेशल आहे?
आज तुमच्यासाठी स्पेशल आहे. मला काय नाही दिलं अजून.
पण आईला छान बनवतात.
चल लवकर.